म्हणून मग बघा कसं आहे की आज खुलासा झाला, बाबासाहेब शेवटच्या काळात जे जगले ते माईंची उपकार आहे का तर ते औषध उपचार,
हा, स्पष्ट बाबासाहेबांनी स्पष्टच म्हटलंय की हो, स्पष्टच म्हटलंय प्रस्तावनेमध्ये.
आणि मग त्या जर मारेकरी जर म्हणतात चुकीचं आहे ना ते.
आता काय आहे, आता जो खरात आहे हा माझ्याकडे तीनदा आलाय घरी या घरात.
हा,
त्याचं काय होतं, तो सांगायचं मी डायरेक्टर आहे आंबेडकर फाउंडेशनला. माझा समज त्यावेळी असं झाला की आंबेडकर फाउंडेशन गव्हर्नमेंटने काढलेलं होतं आणि ते खरं म्हणजे माईंच्या आमचं जे होतं त्यात मी पण ट्रस्टी होतो. एस एम जोशी होते त्यात, हा बोराळे होते, आपला रेगे होते, भालचंद्र फडके होते, डॉक्टर मुजुमदार होते.
एस एम जोशी. हम्म. हम्म.
आहे की माझे हँडबिल सगळे आहेत.
हम्म. हम्म.
प्रेस कॉन्फरन्स झाले एस एम जोशीने, माझं कौतुक केलंय, मला समोर उभा केला होता एस एम जोशीने की बा अशी तरुण पोरं आहेत आमच्याकडे अभ्यास.
हम्म. पण मग म्हणजे माई साहेबांचं चूक म्हणजे एकंदरीत जे म्हणजे ज्या पद्धतीचा जो विषय आहे बघा, त्या काळात त्या परिस्थितीला माहिती असेल, आम्हाला काही माहिती नाही. पण आज आपण काय म्हणतोय, माझी आजी जेव्हा सांगत होती बाबासाहेब जेव्हा दोघला गेले, बाबासाहेब काय म्हणाले, बाबासाहेबांचा जो काय झाला असा प्रकार, पण बाबासाहेबांना मारेकरी म्हणून म्हटलं गेलं तर समाज काय आपला म्हणेल, तर चुकू होणार नाही तसं.
ते सांग नाही, पण मुद्दा असा आहे याच्यामध्ये, नाही नाही मुद्दा असा आहे की आपण बाबासाहेबांचं अवमूल्यन करत नाही का? म्हणजे आपण त्यांचे जे कॅपॅसिटी आहे एखादी वस्तू, अहो जो माणूस इतके दूरदूरचे भविष्याची नंतरच्या काळात खरी झाली,
हा हा, सकारात्मक सकारात्मक जी ताकद निर्माण होऊ शकली, बिलकुल नाही
हा, तर एवढे मूर्ख होते का बाबासाहेब की ते अशी बाई करतील?
नाही नाही
किंवा एवढं एवढे ते अजाण होते का?
नाही
आजही आपण औषध घेताना अनपड होते का बाबासाहेब?
नाही नाही
अहो डी जी जाधवांच्या पत्रामध्ये त्यांनी औषधाची फॉर्म्युले पाठवलेले आहेत. बाबासाहेबांचं एक वैशिष्ट्य मी सांगतो, ते साठेच्या पण इंटरव्ह्यूमध्ये आहे की बाबासाहेब त्या जे हातात घेतला विषय त्याच्या खोलात जात जायचे.
हा
साठेने मुलाखतीत सांगितलेलं आहे की आले मग त्याने विचारलं, ओ हे पुस्तक कुठलं आहे, किती आवृत्ती आहे, कोणी कोणी. साठे म्हणतो आम्हाला काय माहिती. बाबासाहेबांनी इतकी माहिती काढली की ज्यांना म्हणून नोटेशनचं पुस्तक होतं, त्या पुस्तकाची इतकी माहिती. एक इंजिनियर, ते खोसला म्हणून इंजिनियर, त्याची इंटरव्ह्यू आहे, त्याला तो येत नव्हता किंवा मी हॉस्पिटलच्या जाता का.
हम्म.
बाबासाहेबांनी ते जे भाषण केलं आहे तर त्या इंजिनियर लोकांचा असा समज झाला, म्हणजे मजूर मंत्री असताना ज्या ट्राय पार्टी कॉन्फरन्स वगैरे होत होत्या, ते का एकदा इंजिनिअरिंगच्या त्याला ॲड्रेस करताना समज झाला की यांच्या डिग्री इंजिनिअरिंगच्या असते,
हा म्हणजे चौ अभ्यास अभ्यास
म्हणजे कुठल्याही गोष्टीच्या खोलात जात असत. साठे सांगतात ना, आम्हालाही माहिती नाही कुठल्या आवृत्तीनं काय कुठलं काय. म्हणजे बाबासाहेबांनी सांगितलं त्यांना,
साठे म्हणजे शिक्षकांनी म्हणतात ना पाहिले, पण त्यांना जेव्हा बॉम्बे हा त्यांना बॉम्बे सेंटर बॉम्बे बॉम्बे सेंटरला आणि ते त्यांचं राहत होते सुनबाईकडे, पहिल्यांदा गिरगावात राहायचे, पण नंतर सुन सुनेकडे राहत होते शेवटी शेवटी शेवटी.
वायलिनवाले वायलिनवाले त्यांची इंटरव्ह्यू आहे ना, ते रेगेने रेगेनेच घडून आणली सगळं. गिरगावात राहायचे शेवटी. हा बरोबर आहे.
तर म्हणून महत्वाचं कसं आहे बाबासाहेबांच्या बाबतीमध्ये बघा,
म्हणजे त्यांची जी सिलेक्शन कॅपॅसिटी आहे त्याच्यावर आपण प्रश्न चिन्ह निर्माण करतो ना.
हा नाही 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 अगदी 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 म्हणूनच म्हणूनच ह्या सगळ्या जे आहे व्यर्थ आहे निवड क्षमता ते सकारात्मक आपणाला महत्वाचं
त्यांची निवड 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 क्षमता ज्याला म्हणतो मराठीत, त्याच्यावरच शिक्षा घालतो ना आपण. अहो जो माणूस इतके पुढचे भविष्य करण त्याचे प्रत्येक भविष्य करतात, गोवा असो, आता राज आजचं राजकारण असो, लोकशाही धक्का बसतो.
आजचं राजकारण
ते इंटरव्ह्यू बघितला बीबीसीची की सक्सेस होईल का, बाबासाहेब नाही म्हटलं.
धक्का बस येस
अहो एका इंटरव्ह्यू मध्ये तो तो हेच बोललो, अरे बाबासाहेब असे बोलतो, आज काय दिसतंय.
नाही म्हटलं इंटर आज काय दिसतंय. आणि त्यांनी ज्या पद्धतीनं जो एक आवाजामध्ये जी काही प्रखरता आहे.
अशी अशी जी व्यक्ती की ही व्यक्ती गांधी, नेहरू, वल्लभभाई पटेलला घाबरली.
हम्म.
एक पत्र इतकं भयंकर आहे लिहिलेलं वल्लभभाईला, खरंच कितीतरी पटीने माझी मान हे झाली.
हम्म. हम्म.
काय धैर्य आहे या माणसाचं, बाबासाहेब त्यांचं जे धैर्य आहे ना, किती काय ते पत्र आहे हे तर अक्षरशः म्हणजे म्हणतात ना, लाख लाख सॅल्यूट त्या त्यांच्या धैर्याला.
हम्म.
एवढा धैर्यवान माणूस जो गांधीला घाबरला नाही, नेहरूला घाबरला नाही, वल्लभभाई पटेलला सुनवायला घाबरला नाही.
हम्म.
ते पत्र जे आहे ना, मान ताट होते की काय स्वाभिमान आहे, किती आत्मविश्वास आहे.
हम्म.
अशा व्यक्तीला संशय येणार नाही का की आपल्याला काहीतरी चाललाय प्रयोग. आणि जो माणूस या लोकांना घाबरला आहे तो माईला घाबरणार होता का?
नाही नाही चुकी म्हणजे सगळ्यात नाही चुकी.
घाबरणार होता का? ज्याने कुणाचीही पर्वा नाही केली.
ह्या लोकांनी जे सगळं बोलतात त्यात तथ्यच नाही नाही त्याच्यावर.
आणि त्यांची जी म्हणजे काय म्हणतात ना, निवड निवड क्षमता जी आहे त्याच्यावर प्रश्न येतो ना. म्हणजे बाबासाहेब एवढे मूर्ख होते का? का बाईगडे होते? का बाईगडे होते?
नाही चुकून त्याच्यावर तशा पद्धतीनं ह्या पद्धतीनं
मग आणि ते तुम्हाला मी दाखवतो, पत्र दाखवतो, बाबासाहेबांनी प्रपोज केलाय पंचवीस जानेवारी एकोणीशे अठ्ठेचाळीस प्रपोज केलाय, हँडरायटिंग मध्ये दाखवू शकतो मी तुम्हाला.
नाही.
आणि मग कसं म्हणतात तुम्ही षडयंत्र होतं? अरे काही लोक म्हणतात की आर एस एस षडयंत्र होतं, काही लोक म्हणतात नाही नाही नेहरूचा त्यात हात होता, असे म्हणतात.
कस ते I S S काय होतं
काय बोलायचं लोक?
तसं नाही
अहो पत्र आहे पंचवीस जानेवारी एकोणीशे अठ्ठेचाळीसचं पत्र आहे स्पष्ट की I will search my start I will start my search from you, will you, प्रश्न चिन्ह केलाय.
त्याच्यामुळं
पुढे हेही म्हटलंय की तुम्ही नकार द्या तर मला वाईट नाही वाटत.
म्हणजे जे बाबासाहेब स्वतः प्रपोज करतायत त्यांना, आणि म्हणून हे पत्र एवढं वाढला नाही, एवढं प्रेम प्रेम जे वाढलंय याच्यामध्ये.
हम्म.
राजा ढाले तर आमच्या माझ्या मुलीच्या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या वेळी बोलला की माईसाहेब ही बाबासाहेबची लवर होती असं म्हणायला मला बिलकुल संकोच नाही वाटत. राजा ढाले शब्द रेकॉर्डेड आहे, कारण प्रेमच झालं नंतर ना, जे त्याने माईने होकार दिल्यामुळे मग ते सरळ अशा अशा संदर्भ मी टाकत नाही का, आपण टाकू पण नाही, तर या खूप वैयक्तिक गोष्टी आहेत.
प्रेम. आणि त्यांच्यामुळे त्यांनी
पण किती प्रेम एकमेकाबद्दल होतं, किती. आणि अहो हा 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 तोच तोच फरक आहे ना.
उंचीच त्याही त्याही शिकलेल्या होत्या, तेही शिकलेले होते,
पण आणि तीच जर म्हणजे नो डाऊट रमाबाई आता परमवंदनीय आहे, त्यांचाही त्याग फार मोठा आहे, पण ॲज कम्पेअर ती कंपेनियनशिप आहे ती माईमुळे झाली.
त्याच्यामुळं हा
मला धनंजय पण सांगायचे, बोलायचे धनंजय की अशिक्षित बाई बाप काय चर्चा करणार तिच्याशी, धनंजय बोलायचे साहजिक आहे ना. आणि त्यात त्यांना पण न्यूनगंड होता. तुम्ही बघा तो ग्रुप फोटो मध्ये तुम्ही बघा तर अशी खुर्ची सोडून बसते रमाबाई, जिथे बाबासाहेब आहे. म्हणजे बा नवरा असून त्या जवळ बसू शकत, म्हणजे कदाचित साहजिक आहे कोणाला इथे मानवी स्वभाव इन्फेरियर इन्फेरियर कॉम्प्लेक्स झाला माझे माझ्या मला एवढा शिकलेला म्हणून ह्या शिकले साहजिक आहे ना असं.
साधेपणा,
आणि आदर किती नवऱ्याचा, अर्धी खुर्ची अर्धी खुर्ची सोडून बसवली.
आदर आदर म्हणून म्हणून रडायला येत त्यांच्याबद्दल जे काय म्हणतात ना.
हा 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 ते कारुण्य आहे, कारुण्य आहे ते.
बरं, दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट फेटा फेटा साडी म्हणून पेनून गेल्या तो जो रेफरन्स आहे हा सांग.
हो, हो. ते शाहू महाराजांनी दिलेलं आहे, शाहू महाराजांनी दिलेलं आहे. पण काय होतं माहिती आहे का,
आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची अशी आहे की यांचे जे चुलते होते, चुलतेच ना, आनंद आनंद आनंदजी चुलते होते ना,
नाही आनंद भाऊ बाबासाहेबांचा
हा मग आनंद आनंदजी आनंदजींनी जो राजीनामा दिला मिलमधून, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी हा ज्याच्यामध्ये जे स्टोअर किपर होते तिथून तो राजीनामा दिला आणि राजीनामाचे पैसे ज्यावेळेस त्यांना सुपूर्द केले शिक्षणासाठी जे काय मिळाले ते म्हटलं हा
नाही, ते स्टोअर किपर होते, स्टोअर किपर होते रेल्वेमध्ये. हा नाही ते त्याच्यासाठी नोकरी लागले ना, बाबासाहेब शिकताय हो, भावाला शिकताय म्हणून आनंद नोकरी पकडली आनंदरावांनी नोकरी नाही, राजीनामा नाही नाही,
अच्छा नोकरीला लागले, त्याचा राजीनामा दिला, राजीनामा
पण बाबासाहेब गेल्यानंतर त्यांच्याच पैशावर घर चालत होतं ना.
हा हा ते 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 म्हणून बाबासाहेबांच्या नंतर त्यांचे हा
तेरा ते सोळा बाबासाहेब गेले आणि चौदाला आनंदराव गेले, एकोणीसशे चौदाला. ते सासरवड्याला गोमेंडी म्हणून सासरवडा येते आणि त्यांना मूळव्याधीचा त्रास होता आणि त्यातच ते वारले.
हा हा आनंदराव
ते एकोणीसशे चौदाला वारले, निधन झालं चौदा चौदाला नंतर ते गोमेंडी म्हणून त्यांची सासरवाडी होती, तिकडे गेले, तिकडे ते वारले. आणि त्याच्यामुळे काय झालं की चौदा ते सोळा बाळारामने थोडीशी मदत केली त्यांना, बाळारामने मदत केली.
बाळा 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 मदत म्हणजे माईसाहेबांचं
ते सगळं लेखाजोखा मांडलाय बाबासाहेबांनी की याने किती, कारण त्यांनी खूप नंतर खूप ते प्याय दारू प्यायचे ना, दारू पिऊन खूप भांडणं केली त्यांनी, भा-, भांडी बिंडी फेकून दिले की हा बळाला त्यामुळे दिले.
हां. हां. बा बाळारामांनी बाळारामांनी. हं. हं. अच्छा, खैरमोडेंचं धनंजय किरांच्या अगोदर सुरुवात होते की धनंजय किरांनी अगोदर केली होती सुरुवात?
सुरुवात त्याचं असं आहे की सुरुवातीच्या काळामध्ये साधारणपणे साधारणपणे पस्तीस पर्यंत म्हणजे आपण आपला खैरमोडे जवळ होता बाबासाहेब, कारण बाबासाहेबांचे दामोदर हल्ला पण तिथे झोपायचं आपण काही वेळा वगैरे, तर तसेच जवळ जवळचे संबंध होते बाबासाहेब.
हां. हं. हं.
पण नंतर फार बिघडले त्या अनेक कारणांनी. माझ्या पुत्राला काकी एक पाच सहा घटना अशा आहेत की त्या त्याच्यामुळे हा विरोधक झाला बाबासाहेब.
हं. हं. हं.
जरी चरित्र लिहिलं असलं तरी त्यांनी ते, कारण किरांच्याकडे पत्र होते त्यावेळी मी घेतलं नाही त्रेपन्न सालचं, त्यात त्यांनी स्पष्ट म्हटलं I will expose you.
हं. हं.
आणि
कोणी त्यांनी त्यांनी म्हटलं
खैरमोडेने किरांना पत्र पाठवलेलं आहे, लिहिलेलं आहे I will expose him, him म्हणजे बाबासाहेब.
किरण. हां. हां, हां, हां.
तर ही ही जी घटना आहे ना, हे विनायकराव मोरे म्हणून होते लंडन एम्बसीमध्ये, म्हणजे इंडियन एम्बसीमध्ये लंडनला होते, त्यांचं जास्त आयुष्य तिकडेच गेलं. तर काय झालं की किर किरांना दृष्टी खूप गेली त्यांच्या नंतरच्या काळात, तर त्यामुळे शेवटची काही नऊ दहा वर्ष जी आहेत त्यांच्या मृत्यूच्या आधी, तर त्यांचं संपूर्ण लिखाण पत्रव्यवहार मी बघायचो, लिहायचो मी, ते सहाय्य करायचो.
हां.
त्यांचं आत्मचरित्राचं संपूर्ण लिखाण मी केलं. तर त्यांच्याकडे ते पत्र बघितलं मी त्यावेळी, ते मोरे जे आहेत तर मोरेंना ते माहिती होतं की किरांच्याकडे मी जातो, येऊन त्यांना जी पत्र दिली माझ्या हँडरायटिंग, शेवटच्या आठ नऊ वर्षाची पत्र आहेत माझ्या हँडरायटिंग रायटिंगचे, कीर सही करायची, ते डिक्टेट करायचे, मी लिहायचं आणि ते सही करायचे.
हं. हं. किती सालापासून कितीपर्यंत होतं त्यांच्या सहवासात?
ते वारले मी तर विद्यार्थी असल्यापासून, योगायोग म्हणजे माईंची त्यांची माझी एकाच वर्षात ओळख झालेली एकाहत्तर मध्ये.
युद्धाच्या नंतर, युद्ध युद्ध जेव्हा चालू होती एका तुम्ही युद्ध ना माणिक शाहवाले युद्ध, हा मग युद्ध युद्ध जे होतं तेव्हा त्याच काळात संपलं असेल किंवा जे काय असेल.
हा एकाहत्तर एकाहत्तर नाही नाही मी विद्यार्थीच होतो ना, मी इंटरला होतो त्यावेळी. हा एकाहत्तर पासून त्यांची दोघांची ओळख आणि दोघांच्या मृत्यूपर्यंत मी त्यांना सहकार्य केलं आणि अतिशय निष्ठेने केलं, कुठलीही अपेक्षा न करता, कुठलेही पैसे न घेता.
हं.
माईंचं तर म्हणजे अगदी म्हणजे मग कुत्रं होतच प्रेम होतं.
हं.
तर किरण हा तर किरणच्या ते एक पत्र मी बघितलं एकोणीशे त्रेपन्न सालचं, I will expose you. मला किरण दाखवलं, पहा म्हणे आता यांनी चरित्र लिहिली एवढे खंड, असं लिहायचं तर शंभर खंड लिहिता येतील.
हं. हां.
तर हे मी आता मला थोडं हे वाटलं, अस्वस्थ वाटलं, तर तो ते तोपर्यंत खैरमोडे पण वारलेले होते.
हं. तो खरमोड पेपरच्या अगोदर वारले तेव्हा.
नाही नाही ते नाही नाही त्रेपन्न ते होते ना, पण सहासष्टला वगैरे वारले ते त्या दरम्यान.
हां. ओके ओके ओके. म्हणजे दहा वर्ष बाबासाहेब गेल्यानंतर पाच सात वर्ष, दहा दहा वर्षांनी.
हा हा आठ पण ते पस्तीस पासून दुरावलाच होता, बाबासाहेबांनी उभं नाही केलं. एक आठवण अशी आहे, ते भोसले जे होते आकाशवाणीवर ते डायरेक्टर होते. तर एकदा झालं काय, ते पुण्याला राहायचे, म्हणजे अनेक ठिकाणी बदली झाल्या, पण शेवटी त्रेपन्न सालची घटना आहे. तर ते पुण्यामध्ये ते बाबासाहेबांनी भेटायला आणि खैरमुळे तिकडे बाजूलाच राहायचं त्या सर्कलच्या त्या कोपऱ्याच्या बिल्डिंगवर. तर भेटावं म्हणून भोसले गेले तिकडे त्यांच्याकडे की बाबासाहेबांना भेटायला आलोय, बोलवलंय बाबासाहेबांनी. तो मला मी पण येतो. तर म्हणजे पस्तीस पासून बाबासाहेबांनी काही संबंध तोडलेले होते. तर त्याला वाटलं पॅचअप होईल याच्या माध्यमातून. तर हे गेले, भोसले लिहून ठेवलंय, त्यांच्या मुलाने पण सांगितलं मला, त्यांच्या त्यांनी लिहून ठेवलं
खरवडीच्या मुलांना.
भोसलेच्या मुलाने.
हा बोलते ओके.
तर हे हा घेऊन गेला. बाबासाहेबांनी अक्षरशः म्हणजे इग्नोर केलं दोघांना दोघांना आणि आठ्या आल्या त्याच्या कपाळावर.
गोवा नाही. छान.
ते खैरमोडेने पण लिहिलं की ते एखाद्या व्यक्ती आवडली नाही की त्यांच्या आठ्या यायचा आणि एक नागपुडी यायचं, त्यांनी वर्णन केलेलं आहे. तसं झालं ते. आणि मग खैरमोडेने बघितलं की बाबासाहेब बोलत नाही, भोसले काय बोले ना, बाबासाहेब बोले ना, तर त्याला थोडंसं ते ऑकवर्ड झाले पोझिशन, तो निघून गेला. तो निघून गेल्यावर बाबासाहेब रागवले याच्यावर, कशाला घेऊन आला तो? जे खैरमोडे संबंध इतके दुरावले होते बाबासाहेब.
जी सर.
आणि मी टाकले त्याने त्या तीन चार घटना अशा घडल्या. तर ते विनायकराव मध्ये एकदा मला असे मग भेटायला आले रामबागेत, तिथे पण आले बाहेर, पण त्यांचा पुतण्या आमच्या सोसायटीत, तर त्याला ते उत्सुकता, त्यांना माहिती होतं सुरवाडे काम करतोय.
बर.
त्याने विचारलं तू कल्याण राहतो, तर कोणते माझ्या सोसायटीत राहतात ते. ते मोरे माझ्या घरी आले राम रामबागेत, ते मग त्यांचा पुतण्या घेऊन आला. आणि मग ते एकदा मला भेटायला मी नरीमन पॉईंटला होतो. तर मग ते म्हणले चला लंच टाईम होता, आम्ही जेवण केलं सोबत आमच्या लॉजमध्ये, बँकेच्या लॉज लॉजमध्ये. आणि मग पायी पायी निघालो आम्ही नरिमन भवन, ते चला म्हणे मोहन साहेबाकडे. तर आम्ही एअर इंडियामधून क्रॉस केलं, ते खालचं आहे ना तिथून क्रॉस करून एल I सीच्या बिल्डिंग पाशी होतं. त्यावेळी मग मी त्यांना सांगितलं सिरियसली एकदा, अहो म्हटलं खैरमुळे असं लिहिलं हो बाबासाहेब, ते हसायला लागले. अहो म्हटलं मी एवढी गंभीर गोष्ट सांगतो, तुम्ही हसताय. तर मला म्हणले अहो सुरवडे हा माझा क्लासमेट
कोण?
खैरमोडे, हा, आणि याने मला जी पत्र लिहिले आणि जे बाबासाहेबाबद्दल लिहिलेलं आहे ते जर पब्लिश केलं तर याच्या खंडाच्या जाहीर होळ्या करतील, हे मोरेंचे शब्द आहेत.
खरवडे. हा हा हा
पण त्यावेळी ते मला वाटलं नाही महत्वाचं, मी त्याच्याकडून ते आणि किरांच्याकडचं पण पत्र.
ठीक आहे. बघा, आताच्या घडीला जी आध्यात्मिक अधिष्ठानचा जो स्पिरिच्युअल नेचरचा म्हणतो, वे टू लाईफ आणि वे टू नेचर.
बरोबर
कारण आपण देव धर्म जाती पलीकडे माणसाच्या माणसं मनुष्य जातीच्या हानी होऊ नये म्हणून नेचरच्या सोबत आपण वे टू लाईफ आणि वे टू नेचर, तथागतांनी पण तेच सांगितलं.
नाही, हे हिस्ट्री आहे सगळी वस्तुस्थिती, बरोबर आहे.
आणि म्हणून बाबासाहेबांनी ज्या पद्धतीनं इतक्या त्रासातून जे काही प्राप्त केलं आणि स्वतःचं दुःख त्यांच्या कुठल्याही लिखाणात येत नाही.
इंडिव्हिज्युअल प्रेझेंटेशन कुठे दाखवलेलं नाही त्यांनी.
अहो दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी लहानपणापासून एवढे जातीभेदाचे चटके भोगले, इतके अपमान झाले, बडोद्याला असेल, कुठे भुलेश्वर मंदिरात असेल, ते दौलताबादच्या किल्ल्यात असेल, किती अपमान आहेत असेल, पण त्यांनी कधीही सूड भावना नाही केली
हा चटके नाही, सूड भावना ठेवली नाही म्हणजेच काय माहितीये,
आणि आणि देशाच्या हिताचाच विचार आणि हिंदू धर्माचं ते नीलकंठ खाडीलकर नेहमी लिहायचे की जेवढे जेवढे अस्पृश्यावर त्यांनी उपकार नाही केले त्याच्याहून जास्त हिंदू समाजावर केले.
हिताचा विचार करताना त्यावेळेस मला निळभवन निळभाऊंच्या निळभाऊंच्या सोबत जेव्हा जेव्हा मी काम केलंय आणि निळभाऊंच्या सोबत राजेंद्र बाबासाहेबांच्या आठवणी पण निळकंठ खाडीलकरांचे वडील आणि ती खाडीलकरांच्या ज्या पद्धतीनं हे सगळं आहे बघा, खाडीलकर कोण होते? आजच्या घडीला जाती धर्माच्या पलीकडे आपण बोलण्याचा विचार आहे. कारण बघा निळूभाऊंनी जे काम केलंय, नवाकालची बॉन्ड पेपरवरची हेडलाईन असायची, बॉन्ड पेपरचं खोटं पण नवाकालचं खरं, कारण तो आपला वर्ग एक मजूर समाज होता आपल्या.
बरोबर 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 बरोबर
आणि म्हणून आत्ताच्या घडीला मला असं वाटतं की देशामध्ये या सगळ्या गोष्टी एका बाजूला आणि बाबासाहेब कसे बॉर्डरलेस होते तेवढाच महत्वाचा मुद्दा आहे.
अगदी बरोबर आहे.
आणि म्हणून मला असं वाटतं
नाही पण ते मोठे पण आहे बाबासाहेब, एवढे अन्याय सहन करून पण सूड भावना नाही ठेवली आणि त्या हिंदू धर्मावर आणखी उपकार केले, हिंदू कोड बिल असेल, घटना असेल,
हा अन्याय सहन करून आणि म्हणूनच म्हणूनच तुम्हाला सांगतो उपकार केलेत. आणि म्हणून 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 पंजाबराव देशमुख ज्या पद्धतीनं त्यांचा तो प्रसंग आहे मी ऑलरेडी टाकलाय हे सांगताना जे काय त्यांना म्हणजे अनेक प्रसंग आहेत. तर मला असं वाटतं की बाबासाहेबांच्या बघा आपण सुरवाडे साहेब तुम्ही पन्नास साठ वर्ष काम केलंय, चाळीस पन्नास वर्ष केले आम्ही, आमच्या आजोबा पंजोबा तुमच्या तुमच्या सासरे किंवा जीव आज अर्जुन कसबे हयात आहेत, ज्यांनी बाबासाहेबांनी पाठ थोपटलेले जी व्यक्ती आहे बघा त्यांच्यासाठी ते भूषण नाही आहे पण आपल्यासाठी ती आठवण आहे.
बरोबर
आणि म्हणून महत्वाचं असं आहे की सातत्य टिकवायचं. बघा एक जनरेशन बाबासाहेब गेल्यानंतर पाच पाच पिढ्या निघून गेलेल्या आहेत, सहावी पिढी दरवाज्यात उभी आहे, कधी कोणी जाईल.
निघून गेले, बरोबर
जसे जसं जसं राम सुद्धा गेले पण बूट घडवून गेले, इतिहास घडून गेले, पुतळा घडून गेले. आणि म्हणून हा सगळा जो इतिहास आहे हा बाबासाहेबांचा जगातला सगळ्यात मोठा बूट हा बाबासाहेबांचा का दिसतोय, बावीस टनाचा का दिसतोय, त्या बुटाला वंदन करण्यासाठी राज्याचे मंत्री आहेत किंवा राज्य सरकार आहे किंवा त्याच्याबद्दल मग बाबासाहेबांच्या त्या महान कामाच्या नतमस्तक आहोत.
<laughs> बरोबर
तर सहावी पिढी जी आपली आता आपण जे उभे आहोत, काहीतरी आपण विचार अपकमिंग पिढीला सांगून जाणं किंवा वाद नाही, सकारात्मक फक्त एकमेकांना माइलस्टोन सोडायचे, बाकी काही नकोय.
वारसा द्यायला पाहिजे सकारात्मक, बरोबर बिलकुल नाही नाही हा
हे हेवे दावे सगळे म्हणून पाच लाख पुस्तकं एका बाजूला जग जागतिक पातळीवर. म्हणून मला असं वाटलं की जगभरातले ठराविक जी बाबासाहेबांचे जे पुतळे आहेत ते बसल्याच्या नंतर एक इंच पाडी पाठी जात नाही आणि एक इंच पुढे जात नाही, तर ती लँड ऑफ बाबासाहेब जगामध्ये जर राजसत्ता कोणी मिळवू शकला असेल तर खरी बाबासाहेबांनी मानवतेच्या माध्यमातून मिळवलेली आहे. आणि ती कोलंबिया विद्यापीठाचं असू द्या किंवा जागतिक पातळीवर जे बोट दाखवायचं ना समोर, ते पाठी काही नाही, किती वेदना आहेत त्यांना.
आणि म्हणून आजच्या घडीला बाबासाहेब पुतळ्या जिवंत होते तेव्हा ते शांत होते, ते ऐकून घेत होते. पण गेल्याच्या नंतर बाबासाहेब इतके प्रखर झालेले आहेत, ते कल्पनेच्या पलीकडे तुमच्या किती. आणि म्हणून आज आपल्याला काय करायला पाहिजे सर, की सुरवाडे साहेबांनी जे काय वर्सिटल काम केलंय हे काम लोकांकडे सांगण्याची जबाबदारी आज आपल्या समाजावर आहे. आपण तू मी मी तू आम्ही काही कोणी राहणार नाही साहेब, ही पुस्तकच राहणार आहे, ते रेफरन्सच राहणार आहेत.
बरोबर आहे.
आणि म्हणून होमी भाभा विद्यापीठामध्ये सुदैवाने गेल्या वर्षी चौदा एप्रिलला माझं गेस्ट लेक्चर म्हणून झालं आणि आयुष्यातलं बाबासाहेबांचं नाव पाच हजार रुपयाचं मानधन मिळणं ते माझ्यासाठी, मी आतापर्यंत करोडो रुपये कमवले पण ते माझ्यासाठी आज देखील त्या नोटा तशाच्या तशा आहेत, ते खर्च करू वाटत नाही.
अरे वा. बर.
कारण बाबासाहेबांनी पहिली कमाईचा बोनस दिलाय तो हप्ता आपल्याला, आपल्या पिढीचा हप्ता येतो, ते माझा नाही आहे.
बरोबर.
तर त्या पाच हजार जे आहे ते पाच हजार शाळांना एक एक रुपया जरी गेला ते माझ्यासाठी ते धनवान मूल्य असेल.
बरोबर.
कारण आपण असून असून येणाऱ्या अपकमिंग पिढीला काहीतरी देऊन जायचं. आणि म्हणून मला असं वाटतं बाबासाहेबांनी मोदीजींच्या ह्या काल कालखंडामध्ये जसं अलीपूर हाऊस झालं, पुस्तकामध्ये आपण आज घुसतोय, ते पुस्तक कुणी दाखवलं, जे जे मंडळी आहे ती.
बरोबर.
त्याचबरोबर अलीपूर हाऊस झालं, आंबेडकर इंटरनॅशनल सेंटर झालं, महूचा कायापालट झाला, जवळजवळ दीक्षाभूमीचा कायापालट होत आहे किंवा आता हिंदू मिल होत आहे. तर महत्वाचं कॉन्ट्रोवर्सी विषय प्रत्येक वेळी चालत आलेले आहे. आपणाला फक्त सकारात्मक काय आहे आणि एका जनरेशन कडून दुसऱ्या जनरेशन काय सोडून जाणार आहे म्हणून त्याच्यावर आपण काम करायला तुमच्या जे आमची भेट झाली खूप आनंद आहे. अनंत उपकारानंतर.
अहो, रात्रंदिवस काम करतोय मी.